महाराष्ट्र नगरपालिका, महानगरपालिका आणि औद्योगिक नागरी अधिनियम 1965चे कलम 179 अन्वये मूल शहरातील अतिक्रमण व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढावे असं आवाहन मूल नगर परिषद तर्फे गेली 4 ते 5 दिवसापासून करण्यात आले असतानाही दुकानदारांनी आपले अतिक्रमण काढलं नाही. त्यामुळे मुख्याधिकारी संदीप डोडे यांच्या नेतृत्वात नगर परिषदचे विभाग प्रमुखांनी गुजरी चौक ते गांधी चौकापर्यंत अतिक्रमण हटाव मोहीम राबवून अतिक्रमण काढण्यात आले. जिल्ह्यातील मूल हे शहर विकासाच्या दृष्टीनं प्रगतीपथावर असतानाच वर्दळीच्या ठिकाणी रस्त्यालगत असलेले दुकान तसेच गांधी चौकातील मोठे दुकानदारांनी सुद्धा आपल्या दुकानातील सामान बाहेर रोडवर अतिक्रमण करून ठेवले असल्यानं ये जा करणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. वर्दळीच्या ठिकाणचे अतिक्रमण हटवल्यानं नागरिकांनी मुख्याधिकारी यांचे आभार मानले. गेली 10 ते 15 वर्षापूर्वी सुद्धा अतिक्रमण हटाव केलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी फुटपाथ व इतर व्यावसायिकांनी पक्क अतिक्रमण केलं. काल केलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेनंतर पुन्हा सुद्धा अतिक्रमण झाले तर ह्या अतिक्रमण काढण्याला अर्थ राहणार नाही असं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. फक्त गांधी चौक नाही तर चंद्रपूर गडचिरोली मार्गावर असलेले अतिक्रमण काढावे असंही नागरिकांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी रवी बर्डे, NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.